सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित आदरणीय मान्यवर व उपस्थित सर्व श्रोत्यांना माझे वंदन. मी उत्कर्ष अनिल माळी आज मनोगत व्यक्त करताना बोलू इच्छिते की माझा व आजच्या सत्कार मूर्ती आदरणीय दादांचा फारसा संपर्क नाही, परंतु माझ्या पप्पांच्या आणि दादांच्या फोनवरील झालेल्या संभाषणाच्या आधारे मी बोलण्याचा प्रयत्न करते. पांडुरंगा विठ्ठला माय बापा विठ्ठला अशी फोनवर रिंग वाजते. माझे पप्पा फोन उचलतात. दादाश्री नमस्कार, बोलो भाई क्या बोलते, असा प्रतिसाद मिळतो. यावरून एक लक्षात आले की दादा जरी अठ्ठावन्न वर्षाचे असले तरी सहकाऱ्यांशी बोलण्याची भाषा यावरून असे वाटते की दादा चाळीस वर्षाचे, म्हणजेच माझ्या पप्पांच्या समवयस्क आहेत. दुसरा प्रसंग असा आहे की जांभूळ शाळेच्या सहलीला मी सलग दुसऱ्यांदा गेले. तेथील अनुभव म्हणजे आई वडिलांसारखी माया लावणार. एका मुलीला सहली दरम्यान दुखापत झाली तर तिला टाके मारावे लागले. टाके मारताना मुलीची जात आहे, व्रण राहायला नको, अशी टाके चेहऱ्याला मारा असे सांगणाऱ्या दादांकडे पाहून निश्चितच एका मुलीला आदर्श वडिलांची आठवण आल्याशिवाय राहिली नसेल. असाच एक प्रसंग असाच एक प्रसंग सांगते. दादांचा सहकारी शिक्षकांवर असलेला प्रचंड विश्वास. दादांचा सहकारी शिक्षकांवर विश्वास आहे, ते जे करतील ते योग्यच करतील आणि तुम्ही सर्वच मुख्याध्यापक आहात. अजून एक प्रसंग सांगते. माझ्या पप्पांना मध्यंतरी तब्येतीबाबत अचानक, त्यावेळी आमचे पूर्ण कुटुंब अतिशय टेन्शन मध्ये होते. त्यावेळी दादा सवलत, वैद्यकीय सल्ला अशा भावनिक मदतीने आम्ही सावरलो. तेव्हा लक्षात आले की अडचणीच्या काळात जो सहकार्य करतो तोच खरा मित्र आणि मैत्रीला वयाचे बंधन नसते. असाच एक प्रसंग सांगते. आमच्या घराचे बांधकाम सुरू होते. माझे पप्पा खूप बिझी होते. त्यावेळी दादांचा नेहमी फोन यायचा, भाई टेन्शन लेने का नाही. त्यावेळी स्वतः मुख्याध्यापक असून एका शिक्षकाची अनेक कामे दादांनी केली. त्यात वर्ग सामान्य असो, शालेय कामकाज असो, एवढंच काय तर पेपर तपासणे किंवा नोंदी करणे असो, अशा कामात मदत करून एकमेकांना सहकार्य केले. सहकार्य वृत्ती काय असते हे दादांकडे पाहून कळते. स्वतः मुख्याध्यापक असून एका उपशिक्षकाची कामे करणे याबाबत माझे वडील व त्यांचा सर्व स्टाफ दादांचा नेहमी कौतुक करतात. एवढे बोलून मी फोनवरील चर्चेनुसार अनुभवलेले दादा यांच्याबद्दल माझे मनोगत व्यक्त केले. शेवटी एवढेच सांगते, अज्ञानाच्या अंधकारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे नेणारे, केवळ पुस्तकी ज्ञान न देता आयुष्यातील मूल्यांचे स्पष्टीकरण करणारे आदरणीय श्री अशोक पाटील दादा, आपल्या भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. तसेच निवृत्तीनंतरचे आपले आयुष्य सुख, समाधान आणि समृद्धीने भरलेले राहो या मनपूर्वक सदिच्छा. आज या ज्ञानतपस्वी गुरुमाऊलींबद्दल मनोगत व्यक्त करण्याची संधी मिळाली, यात मी स्वतःला भाग्यवान समजते व आयोजकांचे आभार मानते. धन्यवाद.